Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24News. OBC चे आरक्षण वाचवायचे असेल तर OBC चे 100 व SC STचे 57 आमदार निवडून आणा. दिग्रसच्या आरक्षण बचाव यात्रेत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचे वक्तव्य. तर कुणबी समाजाने ओबीसी आरक्षणाबाबत खुलासा करण्याचे प्रकाश आंबेडकरांचे आवाहन. भविष्यात जर OBC चे आरक्षण वाचवायचे असेल तर धनगर, माळी, वंजारी, कैकाडी, मांगगारोडी, सोनार, लोहार, कुंभार, तेली यासारख्या 372 जातींनी एकत्र येऊन OBC चे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 100 आमदार निवडून आणा. तसेच SC STचे 57 आरक्षित जागेवर OBCंनी या 57 आमदारांना मतदान करा, जेणेकरून OBC चे आरक्षण हटवण्याचे षडयंत्र झाल्यास हे 157 आमदार विरोधात मतदान करून OBC चे आरक्षण वाचवतील, असे प्रखर मत दिग्रस येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आरक्षण बचाव यात्रेतून प्रकाश आंबेडकरांनी केले. मराठ्यांना OBCतून आरक्षण द्यावे या मनोज जरांगे पाटलाच्या भूमिकेमध्ये दोन गट आहेत. मराठा समाजाने OBC मधून आरक्षण मिळाला पाहिजे याचे समर्थन केले, परंतु OBCने याला विरोध केला आहे. OBC समाजामधील कुणबी समाजाबद्दल OBC मधील घटक जातींची संशयकता आहे, ते मराठ्यांना पाठिंबा देतील म्हणून कुणबी समाजाने आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी प्रकाश आंबेडकर यांनी केली. शरद पवार यांनी 225 आमदार मराठ्यांचे निवडून येतील असे म्हटले होते, परंतु नंतर त्यांनी महाविकास आघाडीचे 225 उमेदवार निवडून येतील असे म्हटल्याने आधी त्यांच्या पोटात होते ते ओटावर आल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले. जात नाही जनगणना झाली पाहिजे हे OBCची मागणी आहे आणि हा ठराव विधानसभेत आणायचा असेल तर OBCचे 100 व SC STचे 57 असे 157 आमदार निवडून आणण्याचे त्यांनी जनतेला आवाहन केले. तर OBCच्या सर्व घटक जातींचा आरक्षण बचावकरिता 7 ऑगस्ट रोजी OBCची ताकद व राजकीय अस्तित्व दाखवण्याकरिता मेळावा आहे. या मेळाव्याला उपस्थित राहण्याचे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे.
अफजल खान या सगळ्यांनी सहकार्य केलं, सत्कार केला, सन्मान दिला आणि आपण सगळ्यांनी सुद्धा जो सन्मान दिला त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. अशी आरक्षण बचाव यात्रा ही अनेक जिल्हा, अनेक तालुक्यां गावातून असणारं येत आपल्या इथं आलेली आहे. आपण जे स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असणारा आभारी आहे. यात्रा काढण्याच्या पाठीमागची असणारी भूमिका एक तर जरांगे पाटील यांनी असणारी जी मागणी केलेली आहे ती म्हणजे मराठा समाजाला OBCच्या कोट्यातून आरक्षण देण्यात यावं अशी असणारी मागणी आहे. या मागणीच्या संदर्भात दोन तट पडलेले आहेत. एक मराठा समाजाचा तट आहे की जो असं म्हणतोय की आमचं जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा आहे आणि दुसरा OBC समूह जो आहे तो OBC समूह असं म्हणतोय की आमचा असणारा विरोध आहे. विदर्भामध्ये थोडीशी शासनका तेली, माळी, कुणबी, लोहार, सोनार, धनगर हे जे आहेत यांना कुणबी समाजाबरोबर थोडीशी असणारी शासंका आहे. शासंका याच्यासाठी आहेत की सवलती म्हणून OBC घेतात असं आहे आणि वेळ पडली तर मग वेगळ्या विदर्भाचा नान सोडून ते असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्राच्या पुढाऱ्यांबरोबर त्या ठिकाणी लागतात आणि वेगळ्या विदर्भाच्या राज्याला विरोध करतात. त्याच्यामुळे विदर्भातील हा जो तेली, माळी, कुणबी, सोनार, लोहार, सोनार, तेली वगैरे ही जी आहेत सगळी 372 जाती ज्या आहेत यांच्या मनामध्ये कुणबी समाजाबद्दल थोडीशी असणारी शंका आहे की ते आपल्याबरोबर येतील की नाही येतील, याचा मला वाटतं असणारा खुलासा कुणबी समाजाने करावा की विधानसभेमध्ये म्हणजे या विधानसभेमध्ये नाही तर येणाऱ्या पुढच्या विधानसभेमध्ये OBCच्या आरक्षणाला धोका आहे हे आपण लक्षात घ्या. मी फार लांब नाही बोलणार आहे, परंतु एक याच्यामध्ये शरद पवारांची मध्यंतरी घोषणा होती. काय घोषणा होती? शरद पवारांची काय घोषणा होती?
शरद पवारांची घोषणा होती की 225 मराठा आमदार आम्ही निवडून आणू, समाजाचे निवडून आणू असा शब्द होता. नंतर त्यांनी तो बदलला की आमच्या आघाडीचे आम्ही निवडून आणू अशी असणारी परिस्थिती आहे. पण जे पोटामध्ये होतं ते ओटावरती आलं आणि ते आपण सगळ्यांनी ऐकले अशी परिस्थिती आहे. म्हणून आम्ही असणारं आव्हान देतो या ठिकाणी की OBCचे किमान 100 आमदार त्या विधानसभेमध्ये निवडून गेले पाहिजेत, हे आपण लक्षात घ्या. SC STच्या आरक्षणाच्या जागा किती? SC STच्या आरक्षणाच्या जागा किती? किती आहे? 57. 57 जागा आहेत. ठराव मंजूर व्हायचं न मंजूर व्हायचं ह्या 57 जागेवरचं महत्व आहे, हे आपण लक्षात घ्या. मी जसं म्हटलंय, दोन कॅम्प पडले, एक कॅम्प OBCचा आणि एक कॅम्प मराठ्यांचा. आता हे 57 उमेदवार OBCच्या बाजूने पाहिजेत, तर OBCने काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? हे 57 आमदार OBCच्या बाजूने पाहिजे, तर OBCने काय केलं पाहिजे? OBCने पूर्णपणे 100% SC STला मतदान केलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये भावना येते की मला जिंकवणारा कोण आहे, तो OBC आहे. मला जिंकवणारा OBC आहे आणि म्हणून मी OBC बरोबर मतदान केलं पाहिजे. आपण जर चुकलो आणि तिथे मराठा समाजाने त्यांना निवडून आणलं तर मग त्यांच्या बाजूने त्यांना मतदान करावं लागणार आहे. का ज्या बाजूने निवडून आला त्या बाजूने तो मतदान करेल. आपली न्याय बाजू किती जरी असली तरी कोणाकडून निवडून येतो त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि म्हणून इथे 100 OBCचे आमदार तर आपण आणलेच पाहिजे, पण त्याच्याबरोबर हे 57 आरक्षित जागा ज्या आहेत या 57 आरक्षित जागा सुद्धा आपण आपल्याच मतावरती निवडून आणल्या पाहिजेत, ही आपण खूणगाठ त्या ठिकाणी बांधली पाहिजे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.